लोकसभा निवडणुकीत एक जागा हाती लागल्यानंतर अजित पवार खडबडून जागे झाले आहेत. आपल्या पक्षाला यापुढेही अस्तित्व ठेवायचं असेल तर आगामी विधानसभा निवडणूक ही शेवटची संधी असू शकते याची कल्पना त्यांना आलेली आहे. त्यावरूनच अजित पवार यांनी एक मोठा निर्णय घेतलाय. अजित पवार यांनी नरेश अरोरा यांच्या खांद्यावर आपल्या पक्षाच्या निवडणुकीची आणि प्रचाराची धुरा सोपवली आहे आणि जबाबदारी मिळताच अरोरा यांनीही अजित पवार आणि त्यांच्या आमदारांना विधानसभा निवडणुकीसाठीचा रोड मॅप दिलाय. मात्र हे नरेश अरोरा नेमके आहेत तरी कोण, ते अजित पवार यांना काय काय मदत करू शकतात, या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी श्रीकांत खांदवे, तुम्ही पाहताय letsupp marathi. प्रशांत किशोर, सुनील कनुगोलू यांच्या पाठोपाठ एक यशस्वी राजकीय रणनीतिकार म्हणून नरेश अरोरा यांची ओळख आहे. राजकीय प्रचाराचे मॅनेजमेंट करणाऱ्या डिझाईन बॉक्स या कंपनीचे ते सहसंस्थापक आहेत. दोन हजार अकरा मध्ये या कंपनीची स्थापना झाली होती. पुढे ही डिजिटल मॅनेजमेंट कंपनी म्हणून ओळखली जाऊ लागली. कंटेंट डेव्हलपमेंट आणि डिजिटल मार्केटिंगच्या क्षेत्रात नरेश अरोरा यांनी अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय क्लायंटसाठी काम केलंय. पण अखेरीस त्यांच्या कंपनीने राजकीय प्रचार व्यवस्थापनात प्रवेश केला. नरेश अरोरा यांचा राजकीय रणनीतिकार म्हणून प्रवास दोन हजार सोळा मध्ये सुरू झाला. दोन हजार सतराच्या पंजाब विधानसभा निवडणुकीमध्ये काही मतदारसंघाच्या निवडणूक प्रचाराची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. अरोरा यांच्या म्हणण्यानुसार ज्या भागांसाठी त्यांनी निवडणूक प्रचारात काम केले होते त्या सर्व जागा काँग्रेसने जिंकल्या होत्या. बिझनेस स्टँडर्डमधील एका अहवालानुसार पंजाब विधानसभा निवडणुकीत बावीस काँग्रेस उमेदवारांच्या सोशल मीडिया प्रचाराचे व्यवस्थापन डिझाईन बॉक्सने केले होते. त्यानंतर त्यांनी गुरदासपूर लोकसभा पोटनिवडणूक काँग्रेसला यशस्वीपणे जिंकून दाखवली होती. दोन हजार सतरामध्ये हिमाचल प्रदेश विधानसभा निवडणुकीत चार जागांसाठी अरोरा यांच्या कंपनीने निवडणूक प्रचार केला होता. त्यामुळे त्यांच्या कंपनीवर काँग्रेसचा विश्वास वाढतच गेला. त्यानंतर अनेक निवडणूक प्रचाराची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली जाऊ लागली. विशेष म्हणजे अरोरा यांनी आतापर्यंत केवळ काँग्रेस पक्षासाठी निवडणूक प्रचाराचं काम केलं आहे. काँग्रेस आणि अरोरा यांनी एकत्रित काम केलेले कर्नाटक हे दहावे आणि राजस्थान हे अकरावे राज्य होते. कर्नाटकमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डी के शिवकुमार यांच्यासोबत नरेश अरोरा यांनी निवडणूक प्रचारात महत्त्वाची भूमिका बजावली होती. कर्नाटक निवडणुकीच्या दोन वर्षापूर्वीपासूनच डी के शिवकुमार यांच्यासोबत जमिनीवर काम केल्याचे अरोरा यांनी सांगितले होते. जनतेसाठी जमिनीवर सातत्याने केलेल्या प्रयत्नांमुळेच पक्ष विजयी झाला असा त्यांचा दावा होता. नरेश अरोरा आणि त्यांच्या कंपनीने पंजाब पोलिसांसोबत अंमली पदार्थाच्या व्यसनाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी देखील काम केलं आहे. आता अरोरा यांच्यावर अजित पवार यांच्या पक्षाची धुरा सोपवण्यात आली आहे. अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह इतर ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत पक्षाच्या आमदारांना त्यांनी संबोधित केलं. या बैठकीत नरेश अरोरा यांनी आगामी विधानसभा निवडणुकीचे ब्रँडिंग आणि रणनीती राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या आमदारांसमोर मांडली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अजित पवार यांनी अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या लोकप्रिय योजनांवर प्रकाश टाकत मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी पक्षाने नव्वद दिवसांची योजना आखली आहे. अजित पवार यांची इमेज ब्रँडिंग करणे, त्यांची प्रशासकीय कौशल्ये, विश्वासार्हता आणि आश्वासने पूर्ण करण्याची वचनबद्धता यासारख्या काही प्लस पॉईंटवर प्रचार करण्यावरही पक्ष लक्ष केंद्रित करणार आहे. दरम्यान आमदारांना विरोधकांच्या खोट्या विधानांकडे दुर्लक्ष करून विकासाच्या योजनांच्या अंमलबजावणी आणि प्रचारावर लक्ष केंद्रित करण्याचा सल्लाही त्यांनी दिला आहे. त्यामुळे अजित पवार यांच्यासोबत अरोरा आणि त्यांची कंपनी देखील कामाला लागली आहे. आता याचा कसा आणि काय परिणाम होईल हे निवडणुकीच्या निकालानंतर दिसून येणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच लेट्सअपचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.